Pune जे वाढतंय हे उपनगरामध्ये वाढतंय. जुनं Pune जे आहे त्याच्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येतात, पर्वती, कसबा, कॅन्टोन्मेंट आणि शिवाजीनगर. त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा अशी होती की साधारण 21,000 लोकसंख्येला एक नगरसेवक आहे, तर त्या पद्धतीने आमच्याकडे या 4 लोकसभा विधानसभा मतदारसंघाची लोकसंख्या जवळजवळ 20 लाख आहे. एकनाथ शिंदेचे Pune शहरामध्ये फक्त 3च नगरसेवक आहेत, भानगिरे, धंगेकर आणि बाबर. त्याच्यामुळे ते फार काय करू शकतील असं मला वाटत नाही. ते
Pune महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना काल जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही जाहीर झाल्यानंतर महायुतीतील घटक पक्ष नाराज असल्याचं चिन्ह पाहायला मिळत आहे आणि काही नेते मंडळीकडून याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. विशेषतः अजितदादांची राष्ट्रवादी यांचे पदाधिकारी हे बोलत आहेत. याच विषयावर माझ्याशी बोलण्यासाठी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप सर आहेत. सर, काय सांगाल, काल प्रभाग रचना जाहीर झाली आणि त्यानंतर धुसफूस सुरू आहे काही तुमच्या माजी नगरसेवकांमध्ये की ही प्रभाग रचना थोडी एकांगी झालेली आहे, भाजपला फायदा होईल अशी झालेली आहे असं बोललं जात आहे. तुमचं मत काय?
प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर काल आमच्या काही नगरसेवकांनी ते नकाशे पाहिले, त्याच्या हद्दी पाहिल्या, त्याच्यावरून काही बऱ्याच नगरसेवकांच्या आमच्या तक्रारी आहेत की प्रभाग रचना जी आहे जे नैसर्गिक हद्दी ओलांडून पण केलेल्या आहेत, रस्ते असतील मोठे ते देखील ओलांडून केलेले आहेत, त्याच्यामुळं प्रभाग रचना ह्या योग्य पद्धतीने झाल्या नाही अशा त्यांच्या तक्रारी आहेत. त्याच्यावर मी त्यांच्याशी बोललो की ठीक आहे, आपण पाहू एकदा फायनल काय होते काय नाही, आणि मग त्याच्यावर हरकती घ्यायच्या नाही घ्यायच्या नेते मंडळींशी बोलून आपण ठरवून मग त्याच्यावर पुढची योग्य ती कारवाई आपल्याकडून केली जाईल असं मी आमच्या काही माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी किंवा प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी मी चर्चा केलेली
तुमचं काय निरीक्षण आहे?
आहे. एकूण सगळ्या वर्तमानपत्रातल्या बातम्या पाहिल्यानंतर किंवा या तक्रारी पाहिल्यानंतर या प्रभाग रचनेवर भाजपचा वरचष्मा आहे असं लक्षात येते किंवा दिसतं येते. त्याच्यामुळं भाजपने जसं आम्ही विधानसभा लोकसभा एकत्रित लढलो तसं जर भाजपच्या मनामध्ये असेल की एकत्रितच लढायच्या महायुतीमध्येच, तर मग ते वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून ते करतील त्याचा निर्णय, कदाचित मग तसं पण होऊ शकेल. मग म्हणून पण मग त्यांनी बाकीच्यांना न माहिती घेता किंवा न चर्चा करता कदाचित त्यांनी केलं असेल ते.
असंही बोललं जातं की या प्रभाग रचनेवर भाजपचा वर्चस्व दिसतोय, भाजपची छाप दिसते हे सगळ्याच्यावर, आणि उपनगरामध्ये जी राष्ट्रवादीची ताकद आहे त्या ठिकाणी प्रभागच कमी आहेत, अर्थात नगरसेवक कमी निवडून जाणार आहेत, त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीची कोंडी करण्यात आलेली आहे असं बोललं जातं.
तुमच्या या मताशी मी सहमत आहे, कारण Pune जे वाढतंय हे उपनगरामध्ये वाढतंय. जुनं Pune जे आहे त्याच्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येतात, पर्वती, कसबा, कॅन्टोन्मेंट आणि शिवाजीनगर. आणि उपनगर जे आहेत त्याच्यामध्ये 4 विधानसभेचे मतदारसंघ येतात, वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला आणि कॅन्टोन्मेंट. आता आमची ताकद 3 मतदारसंघामध्ये चांगली आहे. मागच्या वेळेस आमचे नगरसेवक मोठ्या प्रमाणामध्ये या 3 विधानसभा मतदारसंघातून आले होते. जे आमचे 41-42 नगरसेवक होते ते या विधानसभेतून आले होते. त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा अशी होती की साधारण 21,000 लोकसंख्येला एक नगरसेवक आहे, तर त्या पद्धतीने आमच्याकडे या 4 लोकसभा विधानसभा मतदारसंघाची लोकसंख्या जवळजवळ 20 लाख आहे. म्हणजे आमच्या 20 लाख जर लोकसंख्या या 4 विधानसभा मतदारसंघाची असेल उपनगरातल्या, तर आमचे नगरसेवक एकूण 90 झाले पाहिजेत. आणि जुन्या पुण्यामध्ये जे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे साधारण 70-72 नगरसेवक झाले पाहिजेत, असं आम्हाला अपेक्षित होतं. परंतु नकाशा पाहिल्यानंतर आणि त्या प्रारूप प्रभाग रचना ज्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्यातून लोकसंख्येची आकडेवारी पाहिल्यानंतर आम्हाला ते दिसून येत नाही. आम्हाला ते पाहिल्यावर दिसून येतं की जुन्या पुण्यातले, विशेषतः गावठाणातले हे छोटे प्रभाग केलेले आहेत लोकसंख्येने, आणि उपनगरामधले मात्र मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी 92, 93, 91, 90 हजाराचे केलेले आहेत. आता वास्तविक पाहता जनगणना जी आहे ती 10 वर्षांनी व्हायला पाहिजे, पण आपली काही झाली नाही. त्याच्यामुळे आता 14 म्हणजे 14 वर्ष होतील आणि 14 वर्ष होत असताना pune हे मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 5-7 वर्षामध्ये वेगाने वाढतंय आणि उपनगरामध्येच वाढायला चान्स आहे, जुन्या पुण्यामध्ये नाही.
आणि उपनगरामध्ये वाढत
त्याच्यामुळे त्यांनी तर या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. विशेषतः प्रशासनाने केला असेल तर प्रशासनाने या बाबीचा विचार करणं गरजेचं होतं.
तसं झालेलं नाहीये.
झालेलं दिसून येत नाही त्या पद्धतीने.
कुठेतरी शहरी भागामध्ये जास्त प्रभाग करून जास्त नगरसेवक निवडून आणून भाजप सेफ गेम खेळण्याच्या तयारीत दिसते असं वाटतं.
कदाचित आता ते भाजपच्या नेत्यांनाच माहिती असेल, पण एकूण प्रभाग
पण असा प्रभाग रचना बघितलं तर सरळ लक्षात येतं.
रचनेवरून तर तसं दिसून येतंय, सुकृत दर्शनी तर दिसून येते त्या पद्धतीने. आता हरकती आल्यानंतर कितपत काय होते बघू. आता काल तर प्रसिद्ध झालेलं आहे प्रारूप प्रभाग रचना, त्याच्यामुळे हरकती घेतल्यावर पुढे काय काय होते ते पाहू आपण.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या पण सोयीचा हे प्रभाग रचना दिसते, भाजपच्या दिसते, मात्र तुमच्याच राष्ट्रवादीची कोंडी झालेली आहे. तुम्ही अजितदादांना हे सगळं जाहीर व्हायच्या आधी काही बोलले होते का की याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आपण?
नाही, एकनाथ शिंदेचे pune शहरामध्ये फक्त 3च नगरसेवक आहेत.
भानगिरे, धंगेकर आणि बाबर. त्याच्यामुळे ते फार काय करू शकतील असं मला वाटत नाही. ते 3 नगरसेवक आहेत फक्त त्यांचे. हो, ताकद नाही त्यांची तशी, pune शहरामध्ये नाही त्यांची ताकद.
त्यांची ताकदच नाहीये.
त्यामुळे त्यांना सोयीस्कर, आणि ते त्याच्यातले तर 2 उपनगरामध्येच आहेत, त्याच्यामुळे ते कसं झालं तर ते त्यांना फरक काय तसा वाटत नाही.
तुमच्या राष्ट्रवादीची किती ताकद आहे?
आमचे आहे ना राष्ट्रवादीचे, आमचे मी सांगतो ना, मागच्या वेळेस आमचे 41 जे होते त्या 41 पैकी 32 उपनगरामध्ये आलेले आहेत, 3 विधानसभा मतदारसंघामध्ये उपनगरातले. पण आमची ताकदच आहे, 100% आहे आमची ताकद.
तर काही हरकती तक्रारी तुम्ही करणार आहेत?
आम्ही हरकती तक्रारी तर घेणार आहेत. प्रत्येक ज्यांना ज्यांना असं वाटतं की बाबा प्रभाग रचना ज्या नैसर्गिक हद्दी हव्या होत्या त्या त्यांनी काय पाळल्या गेल्या नाही, तिथे हरकती घेणार आहेत ते.
किती असे प्रभाग आहेत की तिथं बदलले पाहिजेत हद्दी?
जवळ म्हणजे आता कसं आहे, समजा 5 बदलले हद्दी तर पुढच्या सगळ्यांनाच बदलावं लागतंय, प्रत्येकाचाच बदल होईल, मग मोठ्या प्रमाणामध्ये बदल होईल असं मला वाटतं हरकती घेतल्यानंतर.
पालिका निवडणूक आता महायुती म्हणून लढाल की स्वतंत्र चाललंय?
आता ते वरिष्ठ नेते निर्णय घेतील त्याच्यावर.
तुमची काय इच्छा आहे? तुम्ही आता इथले कॅप्टन आहेत, अध्यक्ष आहेत, तुम्ही लीड करताय pune.
हां, बरोबर आहे. आम्हाला वाटतं की ज्या पद्धतीने केंद्र सरकार ज्या वेगाने विकास करते देशाच्या पातळीवर, जी घोडदौड चालू आहे विकासाची, तशी शहरामध्ये पण राहिली पाहिजे. आणि शहरामध्ये जर ती घोडदौड राहायची पाहिजे असेल तर त्याला सगळ्यांना मिळून आपण एकत्रित काम केलं तर ती घोडदौड राहील.
महायुती म्हणून लढलं पाहिजे.
महायुती म्हणून नगरसेवकांची काही मंडळींची इच्छा आहे की महायुती म्हणून लढलं पाहिजे.
पण स्वतंत्र तयारी आहे की नाही तुमची?
आम्ही स्वतंत्र तर आमची सांगितलेलंच आम्ही प्रत्येक माजी नगरसेवकांना, प्रमुख कार्यकर्त्यांना की तुम्ही आपली तयारी स्वतंत्र करायची आहे. जर वरिष्ठ पातळीवर निर्णय झालाच की आपल्याला महायुतीमध्ये लढायचं तर मग ठीक आहे, लढता येईल.
नक्कीच. तर महायुती जर झाली तर महायुती म्हणून, आणि स्वतंत्र जर म्हणाल तर स्वतंत्र सुद्धा आमची लढण्याची तयारी आहे. मात्र जी प्रभाग रचना झाली त्यावर आमची हरकत आहे आणि तशी हरकती तक्रारी आम्ही नोंदवणार आहोत असं मत राष्ट्रवादी शहराध्यक्षांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलंय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.